आज मी तुम्हाला अशी एक सत्यकथा सांगणार आहे जी ऐकल्यानंतर तुमच्या देखील अंगावरती काटा येईल. एक अशी घटना जी फक्त एका छोट्याशा चुकीमुळे घडली आणि ज्यामध्ये एक संपूर्ण कुटुंबाची स्वप्न, हसू आणि आयुष्य सर्व काही एका क्षणामध्ये संपून गेलं. ही घटना घडली धवळपूर जिल्ह्यातील वाशी नावाच्या शांत आणि हिरव्यागार गावामध्ये. कथा सुरू करण्याच्या अगोदर एकच विनंती आहे, आपला हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा, कारण गॅस सिलेंडर आपल्या प्रत्येकाच्या घरामध्ये असतो आणि आपण कधी कधी नकळतच केलेली छोटीशी बेपर्वाही देखील उद्या एखाद्या मोठ्या संकटाला आमंत्रण नक्कीच देऊ शकते. मित्रांनो, वाशी हे डोंगराच्या उतारांवर वसलेलं, हिरव्या झाडांच्या सावलीमध्ये न्हालेलं एक सुंदर गाव. सकाळी पक्ष्यांचा गोड किलबिलाट, संध्याकाळी गायींच्या घंटांचा नाद. गावातलं जीवन अगदी साधं आणि शांत होतं. इथले लोक शेतकरी, सकाळी शेतामध्ये जात, संध्याकाळी घरी येत, एवढंच त्यांचं जगणं होतं. आणि याच गावामध्ये राहत होतं रमेश पाटीलचं प्रेमळ असं छोटंसं कुटुंब. बायको सुरेखा आणि दोन लहान मुलं, आर्यन आणि मानवी. कुटुंब छोटं असलं तरी रमेशसाठी तेच त्याचं संपूर्ण विश्व होतं. मुलगा आर्यन पाचवीमध्ये शिकणारा अत्यंत हुशार मुलगा, नेहमी वर्गामध्ये पहिला आणि सगळ्यांचाच अगदी लाडका. मानवी अजून अगदी लहान, नुकतीच चालायला शिकलेली. घरातलं गोजीरं असं हास्य. सुरेखाला अनेक महिन्यांपासून टीबीचा त्रास होता आणि धूर तिच्यासाठी विषासारखाच होता. पण स्वयंपाकासाठी घरात चूलच होती. रमेशने कितीतरी डॉक्टरांकडे नेलं, पण काहीच फायदा झाला नाही. त्याने मोठ्या डॉक्टरांकडे नेण्यासाठी पैसे नव्हते. मुलांचे खर्च, घर खर्च, त्यांचं कष्टाचं जगणं तसंच सुरू होतं. एक दिवस डॉक्टरांनी रमेशला स्पष्टपणे सांगितलं, सुरेखाला धुरापासून दूर ठेवा, नाहीतर त्यांची प्रकृती अजून जास्तच बिघडेल. पण घरामध्ये गॅसच नव्हता. सुरेखाला रोज चुलीवरती स्वयंपाक करावा लागायचा आणि हे सगळं रमेशला अजिबात सहन होत नव्हतं. रमेशने गावच्या सावकाराकडे जाऊन कर्ज घेतलं आणि घरामध्ये पहिल्यांदाच गॅस सिलेंडर आणला. घरामध्ये सगळ्यांच्या चेहऱ्यावरती आनंद होता. आता रमेशला वाटलं, आता तरी माझ्या बायकोचा त्रास कमी होईल. पण त्या क्षणी कोणालाही कल्पना नव्हती की हाच गॅस त्यांच्यासाठी काल बनवून उभा राहणार आहे.
काही दिवस चांगले गेले. सुरेखाची तब्येत देखील हळूहळू सुधारू लागली, कारण घरामध्ये धूर नव्हता. तिची कामही लवकर व्हायची. सगळं काही शांत आणि स्थिरपणे चाललं होतं. सोमवारी सकाळी 6:30 वाजता एक अगदी साधी आणि नेहमीसारखी सकाळ उजाडली. रमेश पाणी आणण्यासाठी म्हणून विहिरीकडे गेला होता, तर सुरेखा स्वयंपाकघरात गेली. चहा बनवण्यासाठी तिने गॅस पेटवायला माचीस घेतला, पण तिच्या लक्षातच आलं नाही की काल रात्री गॅसचा नॉब पूर्णपणे बंद झाला नव्हता आणि संपूर्ण रात्रभर अदृश्य असा विषारी गॅस हळूहळू घरभर पसरत राहिला. भिंती, पडदे, कपडे सर्व काही त्या वायूने व्यापलं गेलं होतं. गॅसचा वास इतका जास्त सौम्य होता की कोणाच्याही काहीच लक्षात आलं नाही. आणि ज्या क्षणी सुरेखाने माचीस पेटवली त्या क्षणी एक मोठी अशी चमक आणि पुढच्या क्षणी धाड असा आवाज. आवाज आणि स्फोट इतका जास्त जबरदस्त झाला की संपूर्ण घर थरथरलं. खिडक्या बाहेर फेकल्या गेल्या आणि खिडक्यांचे पडदे हवेमध्ये उडाले. सुरेखा मागे फेकली गेली. संपूर्ण अंगावरती फक्त ज्वाला आणि ज्वाला होत्या. मुलं झोपेतून किंचाळतच उठली. आर्यन मोठ्याने ओरडला, आई! पण काही सेकंदातच संपूर्ण घर आगीमध्ये गुरफटून गेलं. मानवीच्या रडण्याचा आवाज आता गावभर घुमला आणि तेवढ्यातच रमेश विहिरीकडून परत येत होता. घरातून उठणारा काळा धूर पाहून त्याच्या हातातली बादली अगदीच खाली पडली आणि तो जीव तोडून घराकडे धावू लागला. पण मित्रांनो, आग इतकी भयानक होती की आतमधील पाऊल ठेवणं देखील शक्य नव्हतं. तो मोठमोठ्याने ओरडत होता, सुरेखा, आर्यन, मानवी. पण ज्वालांनी त्याच्या आवाजांसह सगळं काही गिळंकृत केलं होतं. गावकरी पाणी टाकत होते, पण त्या आगीमधून आलेली एक एक किंचाळी, सुरेखाची शेवटची, अजूनही लोकांना आठवते. आग ओसरल्यानंतर सगळे काही गावकरी घरामध्ये गेले. संपूर्ण घर जळून राख झालं होतं. भिंती कोसळल्या होत्या आणि त्याच राखेत दिसत होत्या तीन अशा छोट्याशा सावल्या, सुरेखा, आर्यन आणि मानवीच्या. तिघही एकमेकांना बिलगून बसलेले होते. मित्रांनो, ऐकूनच अंगावरती काटा येतो. जणू शेवटच्या वेळेतही एकमेकांना सोडायला ते अजिबात तयार नव्हते.
त्या दिवशी वाशी गावाने तीन प्रेत नाही तर एक स्वप्न, एक कुटुंब आणि एक प्रेम गमावलं. ही कथा फक्त दुःखदच नाही, ही प्रत्येक घरासाठी एक मोठी चेतावणी आहे. गॅसच्या बाबतीत छोटीशी चूक देखील आपलं जीव घेऊ शकते. त्यामुळे स्वयंपाक झाल्यानंतर नॉब पूर्णपणे बंद आहे का हे नेहमी चेक करा. गॅसचा जर वास आला तर कधीही माचीस अजिबातच पेटवू नका. खिडक्या, दारे आणि गॅस उघडा आणि गॅस बाहेर जाऊ द्या. सिलेंडरचा पाईप, रेग्युलेटर वेळोवेळी तपासून घ्या. आपल्या लहान मुलांना देखील गॅसच्या वापराबाबत ज्या काही गोष्टी असतील त्या शिकवा. घरामध्ये हवा खेळती राहू द्या. रमेशने गॅस घेतला कारण तो आपल्या बायकोला धुरापासून वाचवू इच्छित होता, पण नशिबाने साथ दिली नाही. जीवन अतिशय नाजूक आहे. कधी कधी एक छोटी बेपर्वाही संपूर्ण जग बदलून टाकते. स्वतःची, आपल्या कुटुंबाची काळजी घ्या आणि गॅसच्या बाबतीत कधीच ढिलाई किंवा हलगर्जीपणा करू नका, कारण मित्रांनो, सावधानता हीच खरी सुरक्षा आहे. तुमचं या घटनेबाबत काय मत आहे ते मला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला अजिबातच विसरू नका.